नमस्कार बालमित्रांनो, आपली हनुमंताची गोष्ट सांगायची राहिली आहे. आता भाग तिसरा बरं का. आता हा छोटूसा hanumaan मोठा होऊ लागला. हळूहळू हळू आपला hanumaan बरं का. त्याची आई कोण आई त्याची सांगा बरं? हा अंजनी माता. त्याला तुमच्या आईसारखीच अशी छान छान गोष्टी सांगायची. हां, गोष्टीतून ती त्याच्यावर संस्कार करीत असे. म्हणजे गोष्टच अशी सांगायची की लगेच हनुमानाला पटायची. मग त्याचे शौर्य वाढावं, त्याच्याकडे धैर्य वाढावं, हे गुण आहेत ना, तर ते त्या पद्धतीच्या गोष्टी सांगायची. चांगल्या गोष्टी सतत त्याच्या कानावर कशा पडतील, हां, अशी जागरूक असायची ही आई. आणि हा hanumanta आपला कसा होता? खोडकर, तुमच्यासारखा. मग <laughs> मस्ती करायची, उड्या मारायच्या, जो दिसेल त्याला त्रास द्यायचा, खोड्या काढायचा, असं त्याचं वर्तन. आता जसा तो कृष्ण कन्हैया खोड्या काढायचा ना, तसा खोड्या काढायचा. मग ते सगळेजण यशोदा मातेकडे जायचे ना, तसे हे सगळे अंजनी मातेकडे तक्रार घेऊन जायचे. आता या अंजनी आईकडे सारख्या जर तक्रारी आता येऊ लागल्या, आता ती काय म्हणायची, हनुमंताला समजवायची. हां, पण काही हा पठ्ठा मात्र आहा, पालत्या घड्यावर पाणी, काहीही परिणाम त्याच्या वागण्यावर होत नव्हता. निरनिराळी वरदानं मिळाली होती ना त्याला, मग त्यामुळे hanumanta आपला अतिशय बलवान, अतुलनीय वेगवान आणि खूप बुद्धिमान असा होता हा. त्यामुळे काय झालं, साहजिकच कोणी त्याला ताब्यात ठेवू शकत नव्हतं. आता बघा काय काय करायचा. ते साधना करणारे ऋषी असतात ना, ऋषीपुत्र, ऋषीमुनी, आश्रमातील शिष्य त्यांचे, या सगळ्यांना त्रास देऊ लागला. त्यांच्या वस्तू पळवायचा, इकडच्या तिकडे करून ठेवायच्या, असा त्रास. आणि त्याला आनंद मिळायचा. लपवली गोष्ट तुम्ही नाही का वर्गामध्ये कंपास बॉक्स लपवून ठेवता, मग तो मुलगा शोधतो तुमचा मित्र, मग तसं त्याला आनंद व्हायचा. मग त्यांना काय चिडवायचा hanumant, छोट्या छोट्या अशा खोड्याच करायचा. मग असा हा छंद त्याला लागला. आता सुरुवातीला काय झालं, जाऊ दे छोटा आहे, दुर्लक्ष करा, तर ऋषीमुनी दुर्लक्ष करायचंय. पण आता मात्र त्यांना हनुमंताचं वागणं आवडायचंच नाही. त्यांनी त्याच्या वडिलांना, म्हणजे कोण सांगा बरं, हा केसरी राज, त्या केसरी राजाला हे सांगितलं. केसरीने काय केलं, मुलाला समजावलं.
ए hanumanta, किती खोड्या काढशील रे? हे पण ऐकतोय कसला. थोडा वेळ थांबायच्या खोड्या त्याच्या, पण पुन्हा आपलं मागचे पाडे 55, म्हणजे काय, पुन्हा मागच्यासारखंच वागायचा तसंच. मग त्या केसरी राजांनी ऋषीमुनींना विनंती केली, बघा बरं तुम्हीच काहीतरी उपाय शोधून काढा, या बालकाच्या दंगामस्तीला जरा थोपवा आता. मग काय, सगळे ऋषीमुनी एकत्र आले बरं का. त्यांनी ठरवलं, आपण याला एक छोटासा शाप देऊया. हो शाप, बापरे, आता आपल्या हनुमंताला कोणता शाप आहे? जेणेकरून मिळालेल्या वरदानानी हा जो शेफारलाय ना तो थोडा नम्र होईल, आपल्या ताब्यात येईल तो. सगळ्यांचं मत असंच सर्वानुमते ठरलं. याच्या या निरनिराळ्या देवतांनी त्याला दिलेल्या शक्ती तो विसरून जाईल. आणि पण हा विसर तात्पुरता असेल बरं का, कायमचा नाही. जेव्हा खरोखर त्याला या शक्तीची गरज पडेल तेव्हा हा मुलगा या शक्तीला पुन्हा वापरू शकेल. पण त्यासाठी याला स्वतःच्या शक्ती आठवण्यासाठी कोणीतरी खूप कौतुक करावं लागेल, त्याला त्याची आठवण करून द्यावी लागेल आणि नंतर त्या सगळ्या शक्ती त्याला आठवतील. चला, ठरला शाप. आता त्या कशा वापरायच्या या शक्ती तेही त्याला आठवेल, संकटकाळी ते त्याला उपयोगीही पडतील. ठरलं बरं का. आता हे सगळं घडल्यानंतर hanumant मात्र एकदम ओशाळला, नम्र झाला. थोड्याफार प्रमाणात तो गंभीरही झाला. प्रत्यक्ष सूर्याकडून त्याला ज्ञान मिळाले होते, त्यामुळे तो अतिशय तेजपुंज व आकर्षक दिसत असे. ज्ञानाचे तेज झळाळी त्याच्या शरीरावर, चेहऱ्यावर होते. बुद्धिमत्तांमध्ये तो वरिष्ठ म्हणून गणला जाऊ लागला. बुद्धिमताम वरिष्ठम, सगळ्या वानरांचा तो नेता बनला. मग वानर यूथ मुख्यम असं हे तेजस्वी व्यक्तिमत्व. गतीमध्येही तो निपुणच होता की. त्याचा अवतार महान देव कार्य करण्यासाठी आहे. प्रत्यक्ष शंकराचा अवतार रामाच्या अवतारात आलेल्या विष्णूची सेवा करण्यासाठी जन्माला आलेला आहे. जगाच्या कल्याणासाठी याच्या शक्ती वापरल्या गेल्या पाहिजेत, म्हणून त्यांचं रक्षणही आवश्यक आहे. असं ठरलं. आता हा सूर्यासारखा गुरु लाभला की नाही हनुमंताला.
म्हणून hanumant सगळ्यात विद्वान आहे बरं का. आता त्याचे व्यक्तिमत्व खूपच अनोखे झाले, वेगळे. तो बलवान योद्धा झाला, पण परिस्थितीचा विचार करून चतुराईने निर्णय घेऊ लागला. तो सतत कुठल्याही कामास तयार असे बरं का. त्याचा उत्साह केवढा तरी उत्साह आणि कौतुक करण्यासारखा असा झाला. आता आपल्या लक्षात आले, hanumant आपण जसा समजतो त्यापेक्षा खूप वेगळा आहे. म्हणजे कसं, लहानपणी खोड्या काढणारा hanumant आता वेगळा झाला की नाही. त्याला वेद, शास्त्र, कला, विद्या सगळं येतं. त्याचे गुरु प्रत्यक्ष सूर्यनारायण जर आहेत, त्यांनी विद्या प्रदान केल्यावर सूर्यदेवाला विचारले. काय विचारलं हनुमंताने? काय हो, तुम्हाला काय दक्षिणा द्यायची? सर्व हनुमंताच्या प्रश्नाने सुखावले. त्यांनी काय सांगितलं? मला काही नको, माझे एक काम कर. माझा मुलगा सुग्रीव हा वानर आहे व त्याचे संरक्षण तू नेहमी करत राहा, त्याला तुझ्या मदतीची गरज आहे. हनुमंताने सूर्यदेवांना वचन दिले की मी सतत सुग्रीवाचे संरक्षण करीन आणि त्याचे मित्रासारखं, ते मित्र, गुरु, सखा असा मी त्याच्याशी बनून राहीन. आता हनुमंताने नेहमी आपलं हे वचन पाळलंय बरं का. आता रामायणात आपण ऐकलंय, पाहिलंय, किष्किंधा नगरीमध्ये नाही का, आठवतं का, त्या राजाचं राज्य होतं की नाही, मग ती वानर नगरी होती, ऋक्ष राजाचं राज्य होतं. मग त्या ऋक्ष राजाला दोन पुत्र होते, एक वाली मोठा आणि सुग्रीव लहान. आता काय सांगितलंय सूर्याने? सुग्रीवाचं संरक्षण करणं आणि त्याच्याशी प्रेमानं व्यवहार करणं हे हनुमंताचं कर्तव्य झालं. तो सुग्रीवासाठी काहीही करायला तयार होता. आता ऋक्ष राजानंतर काय झालं, वाली झाला किष्किंधाचा राजा. मोठा असतो ना तो, जो मोठा त्याला राज्य मिळतं. मग आता वाली इतका बलवान आहे की रावणाला, जो अतिबलवान आहे, त्याला त्याने किष्किंधेमध्ये दबवून ठेवलं, बांधून ठेवलं. कारण रावण वालीला त्रास देत होता. पूजा करताना जोर जोरात बोलून त्याची एकाग्रता भंग करत होता. अशा वेळी वाली महापराक्रमी असा वानर राजा आता शेवटी रावणाने त्याची माफी मागितली आणि वालीशी मैत्री करण्याचं ठरवलं याने. वाली तर अहंकारी राजा झाला, त्याची कोणी स्तुती केली तर त्याला आवडायचं. मग तो रावणाला माफ करतो, ठीक आहे ठीक आहे. मग आता ते दोघं मित्र. सुग्रीव बलवान होता का? नाही, पण तो धावण्यात कोणी त्याचा हात धरू शकत नाही. जीवनात विकास घडून यायचा असेल ना, म्हणून परमेश्वराने प्रत्येकाला एक वैशिष्ट्य दिलंय बरं का. प्रत्येकाकडे आहे की नाही? आपल्याला ते शोधावं लागतं. आपल्याला काय दिलंय देवाने, मग आपला खास गुण शोधायचा, मग त्याचा विकास केला की तुलना करण्याची गरज भासत नाही इतरांशी. आत्मविश्वास वाढतो की नाही, अरे हां आपल्याला हा गुण दिला, हा वाढवायचा आहे. मग तुलनेने काय होतं, तुलना जर दुसऱ्याची केली तर विनाश. आपल्याला विनाश नकोय. स्वतःच्या गुणवैशिष्ट्याने विकास होतो हे निश्चित. यालाच गीतेमध्ये स्वधर्म म्हटले आहे. काय आहे तुमच्याकडे गुण, त्याचा विकास करा, स्वधर्म जाणा. वाली बलवान, सुग्रीव वेगवान, दोघांमध्ये खूप प्रेम बर का. असं भावांचं प्रेम. पण मग काय झालं पुढे? हां, पुढे कसं भांडण झालं ते पुढच्या गोष्टीत ऐकूया बरं का. आवडली ना गोष्ट तुम्हाला? वाचन स्वर दीपाली कात्रे आणि या गोष्टीचं लिखाण केलं आहे विभा विनोद काळे यांनी. धन्यवाद.